नमस्कार मित्रांनो, मी देवा बोरसे, गाव एकलरे, तालुका कळवण, जिल्हा नाशिक. आम्ही संजीवनी हे कांद्याचं बी घेतलं होतं, तर खूपच छान आहे ते. वजनाला, कलर, मार्केटात ती चांगल्या भावाने जातं ते. आणि मेन मुद्दा म्हणजे कमी दिवसात येतं आणि कमी कमी पावसात येतं आणि त्यात रोगराई खूप कमी आहे याला.
अ, दादा, सर्वप्रथम तुमचं नाव सांगा एकदा.
देवा बोरसे,
देवा बोरसे, गाव एक एरा.
एकलरे.
आणि आपण संजीवनी सीडचं गुलाबी फुरसुंगी ह्या वाहनाचं किती बियाणं घेतलं होतं दादा?
आम्ही आठ किलो घेतलेलं
आठ किलो घेतलं.
हा, किमान आठ किलो अ, घेतलं होतं ना.
होतं.
बरं, अ, बाकीच्या कांद्यामध्ये आणि आपल्या कांद्यामध्ये क्वालिटीमध्ये काय काय अंतर वाटलं?
अ, बाकीच्या कांद्यांपेक्षा कलर चांगला आहे याला आणि टिकवण क्षमताही चांगली वाटली आम्हाला मागच्या ज्या वर्षात जसे बियाणं होते त्या बियाणांपेक्षा.
हा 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 हा
वजन चांगलं आहे अजून.
बर.
वजनाला.
आणि आता चाळीमध्ये तुम्ही ब- बऱ्याचशा कंपन्या, एक दोन तीन कंपन्या,
आमच्याकडे तीन कंपनीचं बियाणं आहे, पण मग त्या तिघांपैकी हा प- प्रत्येक याचा पेशल पेशल भरलेला होता माल, तर मग सगळ्यात बेस्ट क्वालिटीचा हाच निघालेला आहे.
हा हा असं.
आता तुम्ही पाहू शकता पंधरा दिवस झाले चाळ फोडून, अजून आम्ही ट्रॅक्टर भरलेला नाही, कारण की क्वालिटी एवढी छान निघाली त्याची की म्हणजे बाकीच्या बियाणे खूप छान आणि पाणी खूप कमी लागतं, सात पाणीमध्येच कांदा निघालेला आहे.
हा हा असं. हा हा आणि तुमचं म्हणणं आहे बुवा आपला कांदा थोडा अर्ली पण आला ना?
हो,
आरली आला, कमी दिवसात येतो.
हा
कमी दिवसात आला.
कंपनी जरी म्हणत असेल ना आमचा कांदा चार महिन्यात निघतो, पण आम्ही शेतकरी आम्ही छाती ठोकून सांगतो की हा महिना साडेतीन, हा कांदा बियाणं साडेतीन महिन्यातच निघतात.
हा
हा, आम्ही अनुभव घेतलाय म्हणून सांगतोय.
असं असं. बर बर बर.
हा, यावर
मग आता तुम्ही आजूबाजूच्या शेतकऱ्याला थोडंसं सजेस्ट करणार?
हो, शंभर टक्के सांगू.
शेतकऱ्याला शंभर टक्के सांगणार. आणि आम्ही स्वतः या वर्षी पूर्ण संजीवनीच लावणार आहे, दुसरं बियाणं लावाय टाकायचंच नाही आम्हाला.
हा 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 ओके, धन्यवाद दादा. शेतकरी मित्रांनो, बघा आपण यांची मुलाखत तर घेतलीच. हे बघा, क्वालिटीमध्ये अ, कुठल्याही प्रकारचं कॉम्प्रोमाइज नाही आणि साईज, कलर, आजही कलर जो आहे तो टिकून आहे. दुसरी गोष्ट, थोडाफार फिक्का झाला आहे, पण यांचं म्हणणं आहे की बुवा आम्ही थोडस बारिश ज्यावेळेस कांदा काढणी चालू होता त्यावेळेस अ, अ, पावसामध्ये आला होता ना?
पावसामध्ये तो पावसामध्ये कलर डॅमेज झाला.
हो, खूपच पाऊस झाला.
हा
या वर्षी पावसाचं आणि लेबरचा खूप प्रॉब्लेम आला, तो उन्हात राहिला गेल्यामुळे तो कलर डॅमेज झाला.
हा हा
नाही तर मी छाती ठोकून हा कलर म्हणजे डायरेक्ट कोणी म्हणणारच नाही की अं, हे अं, उन्हाळी कांदा याचा इतका लाल दिसतो तो गुलाबी कलर quality एक बेस्ट आहे त्याची.
येस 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 हा हा हा
पण या वर्षी निसर्गाने साथ दिली नाही, पाऊस पडला त्याच्यामुळे मग तो कलर थोडा डॅमेज झाला.
हा हा हा
त्याच्यामुळे मला त्याला निसर्गापुढे कोणाचं काही चालतच नाही.
हा हा हा
नाही तर मग अं, क- कांदा म्हणजे अडीच महिन्यातच हा कांदा सेट होतो.
वा.
अडीच महिन्यात बाकीचे बियाणे जे जांगड्यावरती येतात ना तेव्हा हा कांदा असा एवढा एवढा दिसायला लागून गेला होता.
हा
हा, तीन महिन्यामध्ये कांदा म्हणजे एक नंबर होऊन जातो.
असं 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 असं.
त्याच्यामुळे मी सांगतो सात ज्याच्याकडे पाणी कमी असेल अं, तर त्याने शंभर टक्के संजीवनी सीड बियाणं घ्यावं, कारण कमी दिवसात कमी पाण्यात येणार बियाणं म्हणजे संजीवनी.
हा असं असं. Okay okay.
आता आमच्या वर्षी या वर्षी आम्हाला पूर्ण तेच लावायचे, आम्हाला दुसरं बियाणं घ्यायचंच नाही.
बरं बरं. यावर्षी आपलं किती एकरचं प्लॅनिंग आहे दादा?
आमचं जवळ सतरा अठरा एकर राहील ना.
असं ना?
हा, तीस पस्तीस किलो बियाणं पूर्ण हेच राहणार आहे.
पूर्ण पूर्ण आपण हेच लावणार आहे.
हा, पूर्ण हेच घेणार, दुसरं बियाणं घ्यायचं. कारण की कमी दिवसात आणि या वर्षी बी पावसाचं प्रमाण बघता अं, पाऊस खूप नाहीये, त्याच्यामुळे हे बियाणं उत्तम आहे.
ओके ओके. हां हां हां. ओके ओके, धन्यवाद दादा.